मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चैतन्य आणि अर्जुन रूममध्ये sayaliविषयी बोलत असतात. चैतन्य म्हणतो, मला कसं माहीत असणार, तू sayali वहिनीला माझ्यापेक्षा जास्त ओळखतोस ना, मग तूच सांग. त्यावेळी अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे, मला ना त्यांच्यावर लक्ष ठेवायला हवं, कारण त्यांना जर समजलं मी त्यांच्या प्रेमात पडलोय तर त्यांना त्यांचा रागच लपवता येणार नाही, कारण मिसेस sayali खूप ट्रान्सपरंट आहे, पाण्यासारख्या अगदी निर्मळ आणि स्वच्छ आणि किती इनोसंट आहे. जर त्यांना खरंच पटलं की मी तन्वीशी खोटं बोलतोय तर त्या माझ्याशी नेहमी नॉर्मलच वागतील. मी आता खाली गेल्यानंतर अगोदर त्यांना ऑब्झर्व करतो, म्हणजे त्यांच्यावर अगदी बारीक लक्ष ठेवतो. आता अर्जुन sayaliविषयी असं बोलत असताना चैतन्य म्हणतो, अरे रे रे. तेव्हा अर्जुन विचारतो, आता काय झालं मग? हा चैतन्य म्हणतो की एवढा नामवंत वकील माझ्यासमोर उभा आहे आणि त्याच्याकडे पंचवीस पंचवीस केसेस पडून आहेत आणि आत्ता या क्षणी तो कोणाचा विचार करतोय तर बायकोचा. प्रेमात वेडे झालेले पाहिलेत मी, परंतु एवढे प्रेमात वेडं होणं योग्य नाहीये. मग आता चैतन्यला अर्जुन म्हणतो, गप्प बस, तू लग्न कर म्हणजे तुला समजेल. तेवढ्यातच कल्पना दोघांनाही आवाज देते की अर्जुन चैतन्य पटकन जेवायला या. मग आता ते दोघेही हो असं म्हणतात. तर अर्जुन म्हणतो, चल आता sayaliवर लक्ष ठेव हा. मग चैतन्य म्हणतो, हो आपण दोघेही लक्ष ठेवूयात, असं म्हणून दोघेही जेवणासाठी खाली जातात. इकडे घरातील सर्वजण आता जेवण करत असतात. त्याचवेळी विमल विचारते, पूर्णाई दोन पोळ्या वाढू का तुम्हाला? मग आता पूर्णाजी म्हणतात, नको एकच वाढ, कारण रात्रीच्या वेळी असं जास्त जेवण नको वाटतं, एकच पोळी बस झाली मला. तेवढ्यातच अर्जुन आणि चैतन्य दोघेही जेवायला येतात. मग sayali आता अर्जुनला म्हणते, तुम्हाला जेवायला बोलवायला येणारच होते मी, पण तेवढ्यातच आईंनी हाक मारली. मला सांगा बरं, तुम्हाला अगोदर, अ, पोळी वाढू की आमटी भात वाढू? तेव्हा अर्जुन आनंदानेच तिच्याकडे पाहतो, म्हणतो, अगोदर आमटी भातच वाढ. तेव्हा sayali म्हणते, ठीक आहे, पण तुमच्या ताटात वाटीच नाहीये, मी घेऊन आले हा, असं म्हणून ती आता वाटी आणायला जाते. तर अर्जुन चैतन्याकडे पाहतच राहतो. दोघेही आता गालात हसतात, कारण दोघांनाही समजतं sayaliचा मूड ठीक आहे म्हटल्यावर त्या अजिबात चिडलेल्या नाहीयेत. तेव्हा चैतन्य म्हणतो, तू लकी आहेस, सुटलास. मग अर्जुन म्हणतो, हो आहेच लकी मी. आता त्यानंतर sayali तेथे येते, अर्जुनला वाढते आणि प्रताप व पूर्णाजींना विचारते, तुम्हाला काही वाढू का? तेव्हा पूर्णाजी नको असं म्हणतात. मग sayali आता Pratimala विचारते, Pratima आत्या तुम्हाला काही वाढू का हो? मग आता Pratima म्हणते, हो मला भाजी वाढ. तेव्हा सर्वांनाच आनंद होतो, कारण Pratima आता बोललेली असते. त्यावेळी आता sayali सगळ्यांकडे पाहते आणि सर्वांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून तिलाही छान वाटतं.
मग आता ती म्हणते की Pratima आत्या, अहो आज मी बटाट्याची भाजी ना जरा वेगळ्या पद्धतीने केली आहे, तुम्हाला खरंच आवडली ना? मग आता Pratima म्हणते हो खूप आवडली, तू जिऱ्याची फोडणी देऊन केली आहे ना भाजी. आता Pratima अशी धडधड बोलत असते तेव्हा सर्वांनाच खूप आनंद होतो. आश्चर्याने सर्वजण एकमेकांकडे पाहू लागतात. प्रियाचा मात्र जळफळाट होत असतो. तेव्हा अश्विन म्हणतो आता Pratima आत्या ह्या भाजीची सर्व रेसिपीसुद्धा सांगेल. तेव्हा सर्वजण हसतात. तेव्हा प्रिया मनात विचार करते की ही Pratima ना अतिच बोलायला लागली आहे, या प्रतिमाला आता सायलीपासून दूर करायलाच हवं, हा प्लॅन ती मनात करते. त्यानंतर प्रिया म्हणते की मला तुमच्याशी सर्वांशी थोडं बोलायचं आहे बाबा, पूर्णाजी बोलू ना मी. अर्जुनला आता खूप मोठा धक्का बसतो, कारण मगाशी जे काही झालं त्याबद्दल जर ही काही बोलली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल या विचाराने अर्जुनला टेन्शन येतं. अर्जुन आता सायलीकडे पाहतच राहतो आणि मनात विचार करतो की मी हिच्याबरोबर प्रेमाचं नाटक केलं हे सांगून ही सर्वांसमोर मोठा बॉम्बच फोडेल का, या विचाराने तो खूप घाबरतो. रविराज म्हणतो हो बोल ना, तुला काय बोलायचं आहे? तेव्हा सर्वजण आता तिच्याकडे पाहू लागतात नक्की हिला काय बोलायचं असेल. तेव्हा प्रिया आता रविराजला म्हणते बाबा आई किती छान रिकवर होतीये ना, मला खरंच खूप आनंद झालाय, पण मला अजून असं वाटतंय की आई तिच्या हक्काच्या घरी जाऊन अजून बरी होईल. तेव्हा प्रतिमाला आणि इतर घरातील सर्वांनाच प्रचंड धक्का बसतो. तेव्हा पुढे आता प्रिया म्हणते त्यामुळे तुम्ही, मी आणि आईने आता आपल्या घरी जायला हवं, काय वाटतं बाबा तुम्हाला? तेव्हा सर्वजण एकमेकांकडे पाहतात. आता प्रियाचं हे बोलणं ऐकून पूर्णाजींच्या पोटात जणू गोळाच येतो. तेव्हा त्या प्रियाला म्हणतात अगं तन्वी पण. तेव्हा प्रिया म्हणते पूर्णाजी अगं मला माहिती आहे तू नक्की काय म्हणणार आहेस, हेच ना की हे सुद्धा आमचंच घर आहे आणि हे मला पूर्णपणे मान्य आहे. अगं हे आईचं जसं माहेर आहे ना तसं तिकडे सासर आहे. इथे जशा आईच्या आठवणी आहेत ना तशा तिकडच्याही घरात म्हणजे सासरच्या घरात आईच्या आठवणी आहेतच ना. तिथे गेल्यावर तिला तिचा संसारसुद्धा समजेल आणि म्हणजे त्या आठवणीसुद्धा जाग्या होतील. आणि इथे जसे तुम्ही आहात ना तसं तिथेसुद्धा सुमन काकी, नागराज काका आहेत, तीही नाती तिला कळायला हवीत ना. तेव्हा प्रताप म्हणतो अगं तन्वी पण ऐक ना, ती इथे राहूनसुद्धा नाती कळतील. तेव्हा प्रिया म्हणते हो मामा मला सर्व समजतंय, पण तेथे जाऊन तिला तिचा संसार आठवेल, त्याचबरोबर माझं बालपण त्या घरात गेलंय म्हटल्यावर माझं बालपण देखील आठवेल. तेव्हा sayali आणि अर्जुनला खूप टेन्शन येतं. मग अश्विन म्हणतो तिला इथेच खूप चांगली ट्रीटमेंट मिळतीये. तेव्हा प्रिया म्हणते हो मला माहिती आहे इथे चांगलीच ट्रीटमेंट माझ्या आईला मिळतीये, परंतु ती नीट एक्झॅक्टली कधी बोलायला लागणार हे आपल्याला अजून माहीत नाही ना.
आणि इतके महिने आपण इथे राहायचं का बाबा, असं म्हणून ती आता रविराजला विचारते. तर आणि उगीच सर्वांची कामं आहे, नुकसान काहीच व्हायला नको. मग प्रताप म्हणतो की असं नाही होऊ शकत, आम्हाला कामं आहे, आम्ही आमची कामं वेळेवर करतो, आमचं काहीही नुकसान वगैरे होत नाही आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो बरोबर आहे, एक्झॅक्टली ठरलं तर मग आमची Pratima त्या आता इथेच राहणार. तेव्हा सर्वांनाच आनंद होतो. मग रविराज म्हणतो थांब अर्जुन एक मिनिट, कारण तन्वी अगदीच काही चुकीचं बोलत नाहीये, कारण Pratima ला बरे करण्याचे आपण खूप प्रयत्न केले, परंतु आता Pratima ला बरं करण्याचे तिचे प्रयत्न आम्ही आमच्या घरी करू, म्हणजे तिच्या सासरी करू. आणि पूर्णाई कसं आहे ना, आता ते पाऊल उचलण्याची वेळसुद्धा आली आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका पूर्णाई, आम्ही Pratima ची अगदी योग्य ती काळजी घेऊ. त्यावेळी पूर्णाजी आता म्हणतात पण तेथे माझी sayali नसेल आणि Pratima ला सर्व गोष्टींमध्ये फक्त सायलीचाच आधार असतो. पुढे आता प्रिया जरा रागातच म्हणते की त्याच आधाराच्या कुबड्या होऊ नयेत असं मला नेहमी वाटतं आणि म्हणूनच लवकरात लवकर आम्ही आईला घरी घेऊन जाण्याचा निर्णय घेतोय. ती तिची काळजी घेतीये, तिकडे गेल्यानंतर मी आईची काळजी घेईल, कारण जी आईची खरी मुलगी आहे तिची ती काळजीसुद्धा घेऊ शकत नाही, कारण आई तिला जवळसुद्धा येऊ देत नाही. जी तिची मुलगी नाही आहे आई तिला जवळ येऊ देतीये, मला अजिबात येऊ देत नाही असं म्हणून आता प्रिया ही लगेच सायलीकडे पाहते. तेव्हा सायलीला खूपच वाईट वाटतं आणि Pratima ला देखील. त्यावेळी आता अस्मिता म्हणते अगं तू तर रोज तुझ्या आईला गोळ्या देतेसच ना, मग त्यात काय एवढं, इथे राहिली काय आणि तिथे राहिली काय. त्यावेळी आता प्रिया म्हणते की अगं ते ठीक आहे, परंतु आता तिला माझं महत्त्व कळायलाच हवं असं जरा रागातच ती जेव्हा म्हणते तेव्हा Pratima आता तिच्याकडे पाहतच राहते. तेव्हा सर्वजण संशयित नजरेने आता तिच्याकडे पाहू लागतात. तेव्हा ती आता म्हणते प्रत्येक नात्याचं महत्त्व तिला कळायला हवं ना, म्हणून मी म्हणतीये. ती लगेच विषय टाळत म्हणते की नवरा दीर जाऊ हे सुद्धा नातं आईला कळायला हवं. त्यानंतर रविराज म्हणतो पूर्ण आई आपण थोडा वेळ का होईना Pratima ला आमच्या घरी घेऊन जाणारच होतो ना, म्हणजे तेव्हा तुम्ही सर्वजण तयारसुद्धा होते बरोबर ना. मग आता कल्पना लगेच म्हणते भाऊजी अहो ते फक्त थोडा वेळासाठी होतं, असं म्हणजे कायमचं घरी घेऊन जाण्यासाठी नव्हतं, बरोबर ना. मग आता रविराज कल्पनाकडे पाहतो. पुढे आता अस्मिता म्हणते अगं मम्मा का नाही चालणार, मग आपण त्यांच्याकडे जात जाऊ ना कधी कधी, त्याचबरोबर काकासुद्धा इकडे Pratima आत्याला घेऊन येतील हो की नाही काका. मग आता रविराज म्हणतो हो मी घेऊन येईल Pratima ला इकडे. पुढे आता पूर्णाजी विचारतात काय गं sayali तू काहीच का बोलत नाही, एकदम गप्प का आहेस.
sayali आता रविराजला म्हणते, तुम्ही जे काही करताय ना रविराज काका, ते Pratima आत्यांच्या भल्यासाठी करतायत, त्यामुळे माझी काहीही हरकत नाही आहे. तुम्हाला जर Pratima आत्यांना घेऊन जायचं असेल तर तुम्ही नक्कीच जाऊ शकताय. आता असंच sayaliने म्हटल्यानंतर Pratimala खूप वाईट वाटतं, तिला तर धक्काच बसतो. तर पूर्णा आजी आणि इतर घरातील सर्वांना देखील खूप वाईट वाटतं. तेव्हा पूर्णा आजी आता Pratimaकडे पाहतच राहतात आणि म्हणतात, जर माझी Pratima इथून निघून गेली तर हे घर खूप सुनंसुनं होईल ग sayali. तेव्हा सर्वांना पूर्णाजीबद्दल खूपच वाईट वाटत असतं. सर्वजण अगदी इमोशनल असे झालेले असतात. sayali समजावते पूर्णा आजी, अहो माहेरी आलेल्या मुलीला कधी कधी सासरी जावं लागतंच ना. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, हो जावं तर लागतंच बाळा, परंतु कसं आहे ना, मग डोळ्यात पाणी आणून बिचारीला हसत हसत निरोपसुद्धा द्यावा लागतो. आता Pratimala खूप टेन्शन आलेलं असतं. ती सारखी सारखी sayaliकडे पाहत असते, कारण तिला आता किल्लेदारांच्या घरी जायचंच नसतं, अजून काही दिवस इकडेच राहायचं असतं. तिचं मन ही गोष्ट मान्य करायला तयारच नसतं. आता प्रिया ही विचारते, म्हणजे आम्ही उद्या सकाळीच लगेच आईला घेऊन घरी जाऊ, चालेल ना सर्वांना? मग आता सर्वांना अजूनच मोठा धक्का बसतो. सर्वजण प्रियाकडे पाहतच राहतात. अतिउत्साहात प्रिया म्हणते, मी लगेच सुमन काकींना फोन करून सांगते की आम्ही तिघेही घरी येतोय म्हणून, चालेल ना बाबा? मग आता रविराज हो असं म्हणतो. त्याचवेळी पूर्णा ह्या अगदी इमोशनल होतात, त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. sayali आता अर्जुनकडे पाहते आणि Pratimaकडेही, तर Pratima खूप टेन्शनमध्ये असते. त्यानंतर sayali आता सर्व काही आवरून Pratimaच्या रूममध्ये येते आणि कपाट उघडून एक बॅग घेते. ती आता Pratimaच्या जाण्याची तयारी करणार असते. तिच्या साड्या वगैरे देखील बाहेर काढून ठेवते. मग नंतर ती Pratimaच्या आता फोटोकडे पाहतच राहते. तिला सर्व काही गोष्टी आता तेव्हाच्या आठवू लागतात की जेव्हा मला समजलं Pratima आत्या या जिवंत आहेत आणि त्या अलिबागमध्ये आहेत, तेव्हा मी खरं तर त्यांना घेऊन येण्यासाठी तिकडे गेले होते. आणि जी ती त्या दोघींची पहिली भेट झालेली असते ती पहिली भेट आता sayaliला आठवत असते की मंदिरात कशा प्रकारे गरिबांच्या रांगेमध्ये Pratima आत्या ह्या बसल्या होत्या आणि आता त्यांच्यामध्ये किती सुधारणा झाली आहे. मी त्यांना किती कन्व्हिन्स करून इकडे घरी घेऊन आले आणि आता त्या जाणार म्हटल्यावर मला असं अगदी हैराण झाल्यासारखं का होतंय. मला नाही हे पचणार की Pratima आत्या या माझ्यापासून दूर जात आहेत. तेव्हा आता घरातील सर्वांसमोर जेव्हा मी Pratima आत्यांना घेऊन आले होते ते सर्व क्षण देखील तिला आठवतात की कशाप्रकारे पूर्ण आजींना Pratima ला पाहून आनंद झाला होता आणि मग त्यानंतर हळूहळू कशाप्रकारे Pratima त्या या घरात रुळल्या आणि माझ्याबरोबर अगदी छान असं त्यांचं बॉन्डिंग झालं. आणि अगोदर इतर घरातील सर्वांना त्या घाबरत होत्या, घरातील सर्वांसमोर जायला त्या अगदी घाबरत होत्या, परंतु आता कशाप्रकारे त्या बिनधास्तपणे सगळीकडे फिरतायत आणि घरात वावरतायत. त्याचबरोबर घरातील सगळ्या आठवणीसुद्धा तिला आठवू लागतात. मग आता त्या दोघींनी ज्या प्रकारे रांगोळी काढली होती ते देखील आता sayaliला आठवत असतं. ती आता पूर्ण रूममध्ये पाहू लागते आणि त्या रूममधील सर्व आठवणी तिच्या जाग्या होतात. तेव्हा एक एक करून आता sayali Pratimaचे कपडे ठेवू लागते बॅगमध्ये. तेव्हा आता तिला आठवतं की हिरव्या रंगाची जी साडी होती ती Pratima त्याने पहिल्यांदा हे नेसली होती. तेव्हा ती आता पूर्ण रूममध्ये पुन्हा पाहते आणि म्हणते की हे कपाट आता रिकामं झालं. या रूमलासुद्धा Pratima आत्यांची खूप सवय झाली असेल ना. त्या जर इथून निघून गेल्या त्यांच्या घरी तर या रूममध्ये असणारी ऊबसुद्धा निघून जाईल. पुढे आता तिला आठवतं की कशाप्रकारे आम्ही तिघांनीही आरती केली होती, Pratima, रविराज आणि मी. तेव्हा त्या आरतीच्या वेळी जी साडी Pratimaने नेसलेली असते ती साडी sayali हातात घेते आणि तिला ते प्रसंग सारखे डोळ्यासमोरून जातात. आता sayali म्हणते, Pratima त्या कधी ना कधी येथून जाणारच, पण मला एवढं अस्वस्थ का वाटतंय ना याचंच उत्तर मिळत नाहीये. आता तिला आठवतं की Pratima म्हणाली होती की मला तन्वी ही माझी मुलगी वाटत नाहीये, तूच मला माझी मुलगी वाटतीये आणि तूच मला आई म्हणत जा. मग sayali आता म्हणते की खरंच मी Pratima आत्यांना विचारू का, हे तर तुमचंच घर आहे ना, मग तुम्ही अजिबात इथून जाऊ नका, इथेच कायमस्वरूपी राहा. मग आता तिला मनातून खूप छान वाटतं की मी Pratima आत्यांना सांगेल की तुम्ही इथेच राहा, म्हणजे कसं त्या इथे राहिल्या तर माझ्या नजरेसमोर राहतील, मला त्यांची कमीसुद्धा भासणार नाही. कारण कसं आहे ना, Pratima त्या माझ्या खूप जवळच्या होत्या, जर त्या इथून गेल्या तर मला अजिबात करमणार नाही. त्यांची एवढी सवय झाली आहे ना की, अ, मला त्या अशा वेगळ्या वाटतच नाही, अगदी माझ्या रक्ताच्या नात्यासारख्या आहेत असं sayaliला आता सारखं सारखं जाणवत असतं. आणि मग तिला Pratimaबद्दलच्या पुढे सर्व गोष्टी पुन्हा आठवू लागतात की कशाप्रकारे Pratima आणि माझं बॉन्डिंग होतं. तर आता दुसरीकडे रविराज आपली बॅग भरत असतो, तर प्रियाने आता सुमनला फोन केलेला असतो. तेव्हा सुमन आता विचारते काय झालं तन्वी, तेव्हा प्रिया सांगते अगं काकी आम्ही म्हणजे आम्ही तिघेही उद्या आपल्या घरी येत आहोत कायमचे. मी आईला घेऊन उद्या कायमची घरी येणार आहे. आता असं म्हटल्याबरोबरच सुमनचा आनंद ओसांडूनच वाहतो. खरं तर सुमनसाठी आनंदाचा धक्काच असतो. तेव्हा ती आता म्हणते, हे काम मात्र तू छान केलंस हा तन्वी, अगं बरं झालं आपल्या Pratima वहिनींना घेऊन इकडे येते असते, कारण Pratima वहिनी इकडे आल्या ना खरंच आम्ही खूप गप्पा मारणार आहोत, आम्ही हे करणार ते करणार असं सुमन सांगते. आणि अगोदर दोन तीन दिवस का नाही सांगितलं गं तन्वी, मला Pratima वहिनींच्या स्वागताची तयारी करता नसती आली का? तू असा परस्पर निर्णय घेतलास ते ठीक आहे, परंतु Pratima वहिनी या इकडे येणार म्हटल्यावर एवढ्या वीस वर्षांनी त्यांच्या स्वागताची तयारीसुद्धा तेवढी जय्यत झाली पाहिजे ना. मी किती काय काय करून ठेवलं असतं, आता एका रात्रीत काय काय करणार. मग आता इकडे प्रिया ही रविराजला इशारा करते की सुमन काकी खूप खुश झाली आहे, तिला काय करू आणि काय नाही असं झालंय. मग रविराज देखील हसतो आणि आपली बॅग भरू लागतो. तर प्रिया आता पुढे सांगते, अगं काकी अचानक ठरलं, मीच हा निर्णय घेतला, म्हटलं की आईला इकडे आल्यानंतर सर्व गोष्टी तिच्या सासरच्या आठवतील आणि आईची स्मृती पुन्हा यायला मदत होईल. सुमन म्हणते, हो बरोबर आहे, चांगला डिसिजन घेतला. मी या दिवसाची खरंच खूप वर्षांपासून वाट पाहत होते की माझी Pratima वहिनी कधी एकदा तिच्या हक्काच्या घरी येईल आणि आता फायनली तो दिवस उद्या येणार आहे. मला खूप तयारी करायची आहे अगं तन्वी, मी तुझ्याशी काय बोलत बसले, मला खूप तयारी करायची आहे. बरं ठेवू का मी फोन? तेव्हा प्रिया आता म्हणते, हो काकी अगं ठेव फोन, असं म्हणून ती आता फोन ठेवते. त्यावेळी आता सुमन तर नाचायचीच बाकी राहिलेली असते. ती आता आनंदाच्या भरात म्हणते, काय काय करावं Pratima वहिनींच्या स्वागतासाठी कळतच नाहीये. ती आता पडद्यांकडे पाहते आणि म्हणते, पडदे बदलू का? Pratima त्यांना आवडतात तसे पडदे बसवू का मी? बापरे काय काय करू? आणि हे सगळं तर स्वच्छ केलं पाहिजे, ही फुलं बदलली पाहिजे, इथे सोफ्यावर त्या छान छान कुशन्ससुद्धा ठेवल्या पाहिजेत, त्याचबरोबर हा हॉलसुद्धा स्वच्छ करायला हवा, कारण Pratima त्यांना धुळीचा एक कणसुद्धा चालत नाही. काय करावं बरं, काय काय करावं बरं, हा प्रश्न आता तिच्या मनात येतो आणि ती आनंदाच्या भरात हे सगळं काही ठरवत असते की काय काय करावं. तेवढ्यातच नागराज आता तेथे येतो आणि विचारतो, काय गं झालं, एवढी तू खुश का आहेस? हो तुम्हाला समजलं नाही का Pratima वहिनी, असं म्हणून ती जरा थांबते. तेव्हा आता Pratima वहिनींची स्मृती पुन्हा आली का आता नागराज विचारतो. त्यावेळी आता सुमन म्हणते, हो ती तर येणारच आहे, पण Pratima वहिनी आपल्या इथे कायमच्या राहायला येणार आहे त्यांच्या हक्काच्या घरी. उद्या सकाळीच ते तिघेही इकडे राहायला कायमचे येत आहेत. आता असं म्हटल्याबरोबरच नागराजच्या चेहऱ्यावर बारा वाजतात.
तो आता आश्चर्याने विचारतो काय, कारण त्याला धक्का बसलेला असतो. मग आता सुमन विचारते, काय हो तुम्हाला आनंद नाही झाला का, Pratima वहिनी त्यांच्या हक्काच्या घरी राहायला येत आहेत ते. त्यावेळी आता नागराज म्हणतो, नाही गं तसं नाही, मला माहीत नव्हतं ना हे, त्यामुळे मी जरा शॉक झालो असं म्हणून तो मनात विचार करतो, या प्रियाने परस्पर निर्णय कसा घेतला कळतच नाही, हिला हा निर्णय कुणी घ्यायला सांगितला होता. मग पुढे आता नागराज सुमनला खोटं सांगतो की अगं Pratima वहिनींच्या स्वागताची तयारी एवढ्या कमी वेळात करायची म्हटल्यावर टेन्शन येणार नाही का. सुमन म्हणते, हो काळजी करू नका, मी आहे ना, मी करते सगळं हँडल. मग पुढे आता जा तू तयारी कर असं नागराज म्हणतो. तेव्हा सुमन म्हणते, अहो साबुदाणा भिजत घालायचं आहे, Pratima वहिनींना खिचडी आवडते ना म्हणून बटाट्याची भाजीसुद्धा उद्या सकाळी बनवायची आहे. तेव्हा असं म्हणून ती आता कामं आठवत आठवत लगेच किचनकडे जाते. इकडे आता sayali एकदम डिस्टर्ब असते आणि इमोशनल होते. तेव्हा आता अर्जुन विचारतो, काय झालं तुम्हाला, तुम्ही ठीक तर आहात ना? खूप कसं तरी होतंय सर. अहो Pratima आत्यांशिवाय मला या घराची कल्पनासुद्धा करवत नाही, कारण मला त्यांची खूप सवय झाली. अर्जुन म्हणतो, हो मलाही सवय झाली आहे, सर्वांनाच झाली आहे, पण तिला कधी ना कधी तिच्या घरी जावं लागणारच ना सिनियर बरोबर. sayali म्हणते, हो मला कळतंय हो. हा अर्जुन म्हणतो की कळतंय ना, मग काय एवढ्या डिस्टर्ब होत आहेत. तेव्हा sayali म्हणते, हो पण मला हे पचतच नाहीये की Pratima आत्या ह्या जाणार आहेत त्यांच्या घरी. मग आता अर्जुन म्हणतो, तुम्हीच तर म्हणाले ना घेऊन जा म्हणून. तेव्हा sayali म्हणते, हो बरोबर आहे, पण मला माहीत नव्हतं ना की प्रिया त्यांना लगेच उद्या घेऊन जायचं म्हणतीये. मला वाटलं होतं आणखी काही दिवस त्या इथे राहतील. अहो आत्ता कुठे त्या एक एक दोन दोन शब्द बोलायला लागल्या होत्या आणि मला त्यांच्याशी अजून खूप बोलायचंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्हाला तिच्याशी बोलायचंय, गप्पा मारायच्यात, मग तू सुद्धा जा तिच्याबरोबर तिच्या घरी. मग आता sayali म्हणते, हे फक्त समजूत काढण्यापुरतं असतं अहो, पण माझा जीव वरखाली होतोय त्याचं काय. अर्जुन तिला रिलॅक्स व्हायला सांगतो. तेव्हा sayali आता खूपच हट्ट करू लागते, सर ऐका ना, रविराज काकांशी तुम्ही प्लीज बोला ना की Pratima आत्यांना घेऊन नका जाऊ म्हणून प्लीज. अहो एक दोन महिने अजून त्यांना इथे राहू द्यात ना, मला त्यांच्याशी मन भरून गप्पा मारायच्यात प्लीज. तेव्हा अर्जुन म्हणतो, आज कधी नव्हे ती तन्वी सेन्सिबल बोलली आणि तुमची अटॅचमेंट खूप आहे Pratima आत्यांबरोबर ते माहीत आहे, परंतु तुम्ही समजून घ्या जरा. अहो तुम्ही असं बिहेव करताय की तुमची आईच तुमच्यापासून दूर चालली आहे. तेव्हा sayali आता अर्जुनच्या बोलण्याचा विचार करते आणि लगेच तेथून जाते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Pratima त्या झोपण्याच्या अगोदर देवाला नमस्कार करायला आलेल्या असतात.
तेव्हाच sayali आता तेथे जाते. sayali च्या डोळ्यात पाणी असतं. मग आता Pratima आत्या म्हणते, मला नाही जायचं, मला तुझ्याच जवळ थांबायचंय. त्या दोघीही आता खूप रडत असतात. दुसऱ्या दिवशी Pratima आता निघालेली असते. घरातील सर्वजण तिला निरोप देत असतात. मग तेवढ्यातच sayali आता अचानक रडू लागते आणि Pratima देखील. दोघीही एकमेकींकडे पाहतात आणि एकमेकींना घट्ट मिठी मारतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.